बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. पोलीस स्टेशनमध्ये घुसून पोलिसांना मारहाण करण्यात आली. पिंपरीच्या नवी सांगवी आणि काळेवाडीमधली ही घटना आहे. तक्रार का घेतली नाही म्हणून नवी सांगवीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये घुसून पोलिसांना मारहाण केल्याची घटना. दोन आरोपी सध्या अटकेत आहेत. मात्र पोलिसांचा सुद्धा धाक उरला नाहीये का असा प्रश्न पडावा अशी ही घटना पिंपरी चिंचवड मधली आणि या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सचिन, पोलिसांचाही धाक उरला नाही, थेट पोलिसांवरतीच हल्ला, काय माहिती?
श्वेता, अगदी बरोबर. गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांवर हल्ले करण्याच्या घटना अनेक वाढल्या आहेत. ट्रॅफिक पोलिसांना साधारणपणे 4 ते 5 घटना आहेत ज्यामध्ये ट्रॅफिक पोलिसांना मारहाण झाली आहे. पण काल मात्र चक्क पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का घेतली नाही म्हणून सांगवी पोलीस स्टेशनमध्ये, सांगवी पोलीस चौकीमध्ये घुसून मारहाण केली आहे. तोंडा लाथा बुक्क्या मारून पोलिसांना मारहाण करण्यात आली. त्याचप्रमाणे भागीदारावर का तक्रार दाखल केली म्हणून सुद्धा काळेवाडी पोलीस चौकीमध्ये जाऊन मारहाण केली आहे. श्वेता, एकंदरीत जर बघितलं तर पोलिसांचा धाक उरलाय का नाही असा प्रश्न मात्र या दोन्ही घटनेतून निर्माण झाला.
जी बिलकुल सचिन, अगदी बरोबर आहे, पोलिसांचा धाकच उरलेला नाहीये. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.